आपल्या मावस बहिणीच्या संकटसमयी धावून जाणाऱ्या भावाची कहाणी समोर आली आहे. श्री महादेव नाना बरकडे, राहणार अंबवडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांनी आपल्या बहीण कांताबाई महादेव गोरड, राहणार नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली यांच्या दुःखद परिस्थितीवर शासनानं लक्ष द्यावं अशी मागणी केली आहे. कांताबाई गोरड यांचं वय जास्त झाले असून वृद्धापकाळात आधार मिळावा अशी अपेक्षा असतानाच त्यांच्या जवळच्याच नातेवाईकांनी त्यांचा विश्वासघात केल्यामुळे त्यांच्यावर कठीण प्रसंग ओढवलेला आहे. त्यामुळे त्या मानसिक व शारीरिकदृष्ट्या खूपच त्रस्त झाल्या. यावेळी त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका कुटुंबानं कांताबाईंना मायेचा आधार दिला. मात्र सध्याची परिस्थिती अधिक बिकट झाल्यानं त्या व त्यांचे भाऊ महादेव बरकडे यांनी शासनाकडे मदतीची आशा व्यक्त केली आहे. महादेव बरकडे यांनी सांगितलंय की आमच्या बहिणीवर आलेला प्रसंग खूपच वेदनादायी आहे. तिला जवळच्यांनी केलेला विश्वासघात असह्य ठरतोय. तरी शासनानं तातडीनं सहानुभूतीपूर्वक मदत करावी अशी आमची विनंती आहे. दरम्यान कांताबाई यांना सध्या आधार देणारे कुटुंब देखील शासनानं या प्रकरणाकडे लक्ष देऊन त्यांना योग्य ती मदत करावी असं मत व्यक्त करतायत. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्येही संताप व सहानुभूतीची भावना व्यक्त होत असून शासनानं अशा असहाय्य व्यक्तींच्या संरक्षणासाठी पुढाकार घ्यावा अशी सर्वत्र मागणी होत आहे.
लाईटीची अजिबात सोय नाही आणि नंतर पत्रा होता तो पण सडलेला, त्याच्यावरती कागद नाही, बदा बदा गळायचं आणि कुडकडत बसायची.
म्हणजे ग- गारठ्यात बसायची म्हातारी.
मला हां मला फोन आल्यानंतर मी आलो, परिस्थिती बघितली.
हम्म.
ह्या बाजूला बिचारी राहत होती भाड्यानं.
हम्म, हम्म.
काय तिला म्हटलं सांभाळ ही कसं तरी म्हटलं, आणि त्या पद्धतीनं चांगली सांभाळली.
म्हणजे इथं पलीकडे सांभाळत होत्या त्या कारंड्याच्या मावशी, त्यांनी आता तिकडे गेले त्या.
हां, भाड्याचं भाड्याचं पण सोडलं, ती भाड्यानंच होती ती बिचारी.
हां हां.
आणि नंतर पुन्हा भाड्यानं म्हणजे खाली करायला सांगितलं की दुसरीकडे गेली राहायला.
आता तिकडं भाड्यानं राहते ते त्या.
तिकडे भाड्यानंच आहे.
हम्म. तर इथं आजी राहत होत्या का त्या?
इथं ह्या ठिकाणी आजी राहत होती.
महादेव नाना बरकडे.
काय आजीचा प्रकार काय आहे म्हणजे काय?
आजी असा प्रकार आहे की पहिल्यांदा हिची जी जमीन होती आजीची, ती माझं व तिचं जी भाचं आहेत तिघजणी भाचं काय, त्यांना जवळजवळ साडेचार एकर जमीन देण्यात आली. काय आज नाही उद्या तिला व्यवस्थित सांभाळतील, पण तसं काय घडलंच नाही. कारण घडण्याचं न घडण्याचं कारण असं झालं की तिला भाचं तिघजणी, ते जाणारी इस्टेट आहे ती एका घरी डबल गेली आणि एका घरी सिंगल गेली. काय त्याचा वितंडवाद निर्माण होऊन काही ह्यांनी काही त्यांच्यावर दुर्लक्ष केलं बहिणीवरती. काही दिवसानंतर पुन्हा म्हातारपणी ती आजारी पडल्यानंतर काय तिच्या सासरच्या घरी तिला ठेवण्यात आली. परंतु घरी आल्यानंतर ती जास्त आजारी पडली. तिच्या शेजारी अंजना कारंडे म्हणून एक भाड्यानं खोली घेऊन राहत होती. काय भाड्यानं खोली घेऊन राहत असताना पुन्हा अचानक मला फोन आला आंबवड्यात आणि मला बोलवून घेतलं.
हम्म.
बोलवून घेतलं. सत्य परिस्थिती जर बघितली तर पत्रा गळका, त्याच्यावर कागद नाही, साधा बल्ब नाही. ही शेजारची बिचारी भाड्यानं खोली घेऊन तिला सांभाळ करतीया, हे माझ्या निदर्शनास आलं. त्याच्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळा पाच सात वेळा काय मी अचानकच कशी सांभाळते म्हणून लक्ष दिलं, व्यवस्थित सांभाळते काय असा विषय हिचा झालाय. नाहीतर तिची अतिशय हालत बेकार आहे.
तिला म्हणजे जवळचं सक्क कोण सांभाळत नाही का?
सक्क कोणी सांभाळत नाही, कोणी सांभाळत नाही.
म्हणजे
शेजारी राहणारीच बिचारी सांभाळते तिला.
जमीन बाच्यांच्या नावा किती एकर केली?
साडेचार एकर जमीन बाच्याच्या नावाची केली. तिघा जणात पण वितंडवाद निर्माण झाला ना, एका घरी डबल गेली आणि एका घरी सिंगल.
दोन बाच होत.
हा, दोघा भावाशी तिघ पोरग होत, असा विषय होता ना.
मग एकाच्या भावाच्या नावाची जमीन केली.
हा, दोघा दोघा भावाच्या नावावर झाली की पण एकाला सिंगल गेली आणि एकाला डबल, तिघ पोरग लागलं ना.
हम्म.
थोरल्याला दोन पोर होती आणि धाकट्याला एकच पोरगा होता. आणि त्याच्यातून त्यांच्यात वितंड निर्माण झाला की एकानं डबल घेतली, मग त्यानं दोन महिने सांभाळावी, ह्यानं एक महिना सांभाळावी, असा वितंडवाद निर्माण झाला त्यांच्यात आणि दुर्लक्ष झालं, कोणी सांभाळलं नाही.
म्हणून आणि कुणी सांभाळलं नाही.
शेवटी
आता किती वर्ष झालं म्हाताऱ्या अशा
जवळजवळ एक वर्ष झालं सांभाळते ती.
तिथं सांभाळ
हो, अंजना कारंडे सांभाळते,
वर्ष झालं म्हणजे तिच्या जवळच कोण सांभाळत नाही बघा.
जवळच कोणी सांभाळत नाही.
म्हातारीला तुमच्या अपेक्षा काय भाव या नात्यानं आता तुमचा?
भाऊ या नात्यानं मला निदर्शन येतं, त्यातच मी खुश आहे. कसं अंजनाचं जी परिस्थिती आहे का नाही, एवढी म्हणजे गरिबीची परिस्थिती असताना आपण अचानक आलो, काय प्रत्यक्षात बघितलं तर एक वेळ दवाखान्यात ती सापडली, अंजना हिला घेऊन गेलेली, एक वेळ कपडे धुताना सापडली, एक वेळ चहा पाजताना सापडली, म्हणजे बरं चाललंय.
शेजार धर्म चांगला सांभाळतो
त्याच्यात शेजार धर्म आपला तिला चांगला सांभाळतोय.
जवळच्या पेक्षा बाहेरचे चांगलं.
हा, जवळच्यापेक्षा बाहेरची चांगली असं म्हणावं लागल. काय अंजनाचा आभार मानेल एवढं थोडंच आहे.
ठीक आहे, धन्यवाद. आजी, तुमचं नाव काय?
कांताबाई महादेव गोरडे.
हा, मग काय आता तुम्हाला कोण सांभाळतंय आता?
मला ते अंजना सांभाळते.
ह्यांचं ह्यांचं नाव काय, आडनाव?
मग
कारंडे.
कारण
आणि तुमचं?
माझं गोरड.
मग तुमचं ही पाहुणे पाय नसताना ही सांभाळते ती, मग अशी परिस्थिती का आली तुमच्याकडं असं?
आमची मला सांभाळत नाही ते हो.
का सांभाळत नाही ती?
आता मला काय माहिती.
पण तुमचं पूर्वीचं काय असं मनातलं काय आहे का मग, किंवा तुमचं जीवनगाथा काय आहे, म्हणजे काय म-
काय नाही.
तुम्हाला जमीन किती आहे?
मला जमीन सहा एकर होती की.
हां, मग काय झालं जमिनीचं?
बादशांच्या केली मी ह्याला.
बाच्यांच्या नावावर केली. मग बाचा सांभाळत नाहीत का?
नाही.
काय म्हणते ते?
काय बोललंच नाही तर त्यासनी मी विचारलंच नाही काय.
विचारलं नाही? बाच्यांना विचारलं नाही तुम्ही का?
नाही.
आणि अं, तुम्ही आता राहायला कुठं होता?
ते अंजनी कारंडीच्यातच होते. अंजना कारंडी होती का नाही, त्याच्यातच होती.
हां, इथंच राहायला. तुम्हाला आता तिकडं बा बाच्याकडे जाणार का तुम्ही?
नाही, आता कशाला जायचं आता, आपलं पाक मराठी दुटी आली आपली.
तुम्हाला मूळ मूलबाळ काय?
या होतं ती गेलं मरून. कोण आहे आता आपल्याला बाळा?
आता कोण नाही? ठीक आहे, धन्यवाद. म्हाताऱ्याला उरका ना, बंद ठेव.
काय झालं, गेलं काय ते आमचं दीर?
थांबा जरा ते.
थांबा जरा, जरा इकडं बस.
दोन मिनिटं. इथं बसा काकी, इथं बसा.
खाली बसते की रे इथं. का ग, बरं नाही तुला?
नाही नाही, इकडं बसा जरा.
इथं बसा.
ती सुसाय म्हणली मला बघायची आहे आज घरात आहे.
थांबा जरा, बोलू नका दोन मिनिटं.
दोन मिनिटं बोलू नका, अजिबात बोलू नका.
नाही नाही कशाला बोलते, बोलायचं काय काम येते.
तुमचं नाव काय?
माझं नाव अंजना चंद्रकांत कारंडे.
हां हां
मी एक वर्ष झालं तिथं आले राहायला. तिलाच विचारलं रूम, मग तिनं मला दाखवली, तिथं आली मी.
हां हां.
मी एक वर्षापासून ती म्हणजे माझ्याकडंच म्हणजे अशीच बा म्हणजे माणुसकीच्या नात्यानं आली माझ्याजवळ.
हं,
मग बसायला उठायला माझ्याजवळच असायची.
हं,
असं करत करत ती आत्ता मागल्या दोन चार महिन्यापूर्वी आजारी पडली. तिथून पुढे मी तिला ब म्हणजे थोडंफार आधार दिला. मग ते कुठं ते तिच्या म पावसा पाण्याचं गळत बिळत ही सगळं होतं म्हणल्यावर माझ्याकडेच होती झोपायला खायला.
हं, हं.
मग ते असं करत करत तिला लागायला लागलं, ती म्हणली मला तुझ्याकडेच यायचं आहे. अशा हिशोबानं ती माझ्याकडेच आली. मग मी पण तिला मग कशी तिथे ठेवणार? मग मी म्हणलं रूम खाली करणार आहे. ती म्हणली मला चल घेऊन. मग मी आणली तिला. मी तर कसं तिला ते तिथं ठेवून येणार? घेऊन आली मी तिला माझ्या ह्याच्या माणुसकीच्या ह्यानं. माझा दुसरा त्यात हेतू काहीच नाही किंवा काही हे नाही, लोभ नाही किंवा कुठलं नाही. मी हाय अशी भाड्याच्या घरात पहिल्यापासून आहे, कायम राहील आणि सतत राहत राहतच राहील असंही
आता बी भाड्यानंच आहे किती काही दुसरी
दोन मिनिटं,
आहे.
नाही हो.
पत्रकार लोक आहेत ते, शांत बसा, आवाज करू नका तुम्ही, नंतर बोलूया.
मला कुठलं म्हणजे तिला मला तिचं मला मिळावं किंवा कुठल्या ह्या हेतून मी कधीच काही केलेलं नाही, पहिल्यापासूनच केलेलं नाही.
हे सगळं साहेब लोक आले. दोन मिनिटं.
आणि आता पण करत नाही आहे मी. फक्त तिनं मला एक म्हणजे लिकीचं नातं जोडलं, एक मला काहीतरी म्हणली की बाबा असं असं मला पहिली म्हणलेली होती, त्या हिशोबानंच मी तिला माझ्या मुलांनी मी पहिल्यापासून तिला साथ दिली. आणि अजून हां, गळत होतं, हां गळत होतं सगळं, म्हणून माझ्याकडेच ती होती झोपायला खायलाही.
म्हातारे म्हातारीचं घर गळत होतं म्हणून तुम्ही आपलं इथं आणलं.
आणि तिथून पण परत नंतर आम्हाला रूम खाली काय आम्हाला मालकाने सांगितलं, आम्ही रूम खाली केल्यावर ती आमच्या मागं निघून आली.
आता तिचं जवळची कोण तुम्हाला काय त्रास देतात का?
मग आता ब येत भरपूर त्रास आहे. येते ती बघायला येणारी, उगच नको तिथं उग्यात उग्यात काढत राहते ती, बघत नाही ती, बघून जात नाही ती, उगच काय काय उलटं सुलटंच बोलून जाते ती. तुम्ही आणलं कसं, तुम्हाला माहीत होतं का नाही, तुम्ही बघाय आम्हाला विचारायचं पाचारायचं. आम्ही हिला आणू द्या का, ती विचारत पाचारत पै पाहुणे. आता हिला आमच्याकडे यायचं म्हणलं आम्ही काय करणार, आम्ही काय तिला बळबळ जबरदस्ती करणार आहे का, जा म्हणणार आहे का? हिच्यातनं ही अजूनसुद्धा ही हिच्यावर तुम्ही बोलू शकता सा बाबा कशी आहे कशी नाही, असं नाही का तिला फसवून ही केलं असं तसं म्हणतेत ना, आरोप देतात ना माझ्यावर. शिवाय आता नाही सांभाळलं तर आम्ही म्हणणार का नाही बाबा तुम्ही लोकांना हे केलं म्हणून आम्ही आणलं, त्यात माझं काय चुकलं मग? हां, असं नाही का?
चालतं चालतं, ठीक आहे. हो.
तरी त्यांना जाणीव करून दिली होती प्रत्येक वेळेला मी, बाबा असं नाही असं तुम्ही असं करा तसं करा म्हणून, त्यांनी नाही समजून घेतलं. मग शेवटी मी माणूस आहे, मांडली माणुसकीच्या नात्यानं, मग माझं काय चुकलं त्यात?